खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
शिवसेना मिरज तालुका संघटक प्रमुखपदी किरण कांबळे यांची निवड, जिल्हाप्रमुख यांच्या हस्ते निवडीचं दिलं पत्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मिरज तालुका पदाधिकारी यांच्या निवडी नुकत्याच शिवसेना जिल्हाप्रमुख संजय विभूते यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. सांगली येथील सर्किट हाऊस येथील बैठकीमध्ये मिरज तालुक्यातील पदाधिकारी निवडी जाहीर करण्यात आल्या. मिरज तालुक्यातील कट्टर शिवसैनिक आणि ज्येष्ठ पदाधिकारी यांनी तालुका संघटक पदासाठी किरण कांबळे यांच्या नावाची शिफारस जिल्हाप्रमुख यांच्याकडे केली होती. त्याप्रमाणे शिवसेना तालुका संघटक म्हणून किरण कांबळे यांची निवड करण्यात आली. किरण कांबळे यांनी गेल्या 2 वर्षामध्ये शिवसेना पक्षवाढीसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन जिल्हाप्रमुख संजय विभूते यांनी मिरज तालुका संघटक पदाची जबाबदारी किरण कांबळे यांच्या खांद्यावर दिली. सदर निवडपत्र देऊन तालुक्याच्या संघटकपदी किरण कांबळे यांचं नाव जाहीर करण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख विशाल सिंग राजपूत, चंद्रकांत मैंगुरे, शंभूराज काटकर, विराज बुटाले, महादेव मगदूम, महादेव हुलवान, कुबेरसिंग राजपूत, बबन कोळी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपली निवड केल्याबद्दल किरण कांबळे यांनी आगामी काळात शिवसेना वाढीसाठी उत्तम कार्य करून पक्ष वाढीसाठी प्रयत्न करणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.